ओबीसी समाजाच्या बाजू घेणाऱ्या उमेदवारालाच मतदान करा. ओबीसी जागो अभियानाच्या माध्यमातून ओबीसी व्हीजीएनटी बहुजन परिषदेचे आवाहन. जो उमेदवार ओबीसी समाजाची बाजू घेऊन ठामपणे उभा राहील त्यालाच मतदान करा, असं आवाहन ओबीसी व्हीजीएनटी बहुजन परिषदेच्या वतीनं SANGLI लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेलं आहे. राज्यातल्या ओबीसी समाजावर अन्यायाची भूमिका देण्यात आली, त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत जो ओबीसी समाजाचे आरक्षण आणि हिताच्या बाजूने ठामपणे राहण्याची भूमिका घेईल त्या उमेदवाराच्या मागे ओबीसी समाजानं जावं अशी भूमिका घेऊन ओबीसी व्हीजेएनटी बहुजन परिषदेच्या वतीनं SANGLI लोकसभा मतदारसंघात ओबीसी जागो अभियान करण्यात आल्याची माहिती देखील ओबीसी व्हीजेएनटी बहुजन परिषदेचे राज्य सरचिटणीस संग्राम माने यांनी दिलेली आहे. यासाठी गावनिहाय बैठका घेऊन ओबीसी समाजात जनजागृती देखील करण्यात येत असल्याचं माने यांनी सांगितलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कृपा म्हणून आपल्याला आरक्षण मिळते आणि ते आरक्षण मिळते म्हणून कुठल्या आपली माणसं तुमचं पद करतात दिसतात. आणि हे सुद्धा तुम्ही राजकीय आरक्षण आमच्या संपणार असाल. राजकीय आरक्षण म्हणजे नुसतं राजकारणामध्ये नाही, राजकीय आरक्षण म्हणजे जो पिछडा समाज आहे, जो मागासलेला समाज आहे, त्या समाजाला मूळ समाजाबरोबर प्रभावित करायचं, त्या समाजाबरोबर घेऊन जायचं, म्हणून हे राजकीय आरक्षण आहे. जो मागासलेला समाज आहे त्याला ह्या जगात काय चांगलं वाईट कळालं पाहिजे म्हणून त्याला हे आरक्षण दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि ते आरक्षण संपलं तर आता लक्षात घ्या, 2000 वर्ष आपल्याला आपण गावगाड्यातल्या शेवटच्या माणसाला राहिलो आपण. आपल्या त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते तर तुमची आमची म्हणून झाली असती काय? आता बाबासाहेबचा विषय केला तर तुम्हाला 5 मिनिटं बाबासाहेब सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा लहान होते त्यांचे वडील लष्करात असल्यामुळे त्यांना शिक्षणाची संधी मिळाली. आणि त्या काळात SC लोकांना वर्गात प्रवेश नव्हता. बाबासाहेबांच्या समाजातला पहिला चौथी पास झालेला विद्यार्थी कोण असेल तर ते बाबासाहेब होते समाजातला. त्यावेळी बाबासाहेब जेव्हा शाळेत जायला लागले त्यावेळी त्यांच्या आईने त्यांना सांगितलं, त्यांना आईला माहित होतं जाती व्यवस्था इतकी फार पुढे पोहोचली आहे. त्यावेळी त्यांना सांगितलं त्यांच्या आईनं, तू शाळेत चाललायस, पण तू शाळेत गेल्यानंतर तुला तिथे वेगवेगळे अनुभव येतील, तुला तिथं अपमान होईल, तुला तिथं त्रास होईल, तुला त्या गोष्टी सोसायटी तयार ठेवली पाहिजे. बाबासाहेब ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर बाबासाहेब शाळेत जायला लागले.
Bureau report, SBN Marathi, Sangli.